मी आहे ग्रामपंचायत. प्रत्येक गावाचा कारभार मी सांभाळते. 500 पेक्षा कमी लोकसंख्या असलेल्या दोन किंवा अधिक गावांसाठी एकच ग्रामपंचायत असते. तिला गट ग्रामपंचायत म्हणतात. पाणी पुरवठा, दिवाबत्ती, जन्ममृत्यू, विवाहाची नोंद इत्यादी कामे मी करते. धन्यवाद.
राम राम. मी ग्रामपंचायतची पदाधिकारी. माझे नाव आहे सरपंच. ग्रामपंचायतच्या निवडणुका दर 5 वर्षांनी होतात. ग्रामपंचायतच्या सभा माझ्या अध्यक्षतेखाली होतात. मी थेट जनतेकडून निवडून दिले जाते. गावाचा विकास योजना प्रत्यक्ष राबवण्याची जबाबदारी माझ्यावर असते. योग्य पद्धतीने कारभार न करणाऱ्या सरपंचावर ग्रामपंचायत सदस्यांना अविश्वास ठराव मांडता येतो. मी उपस्थित नसेल तर ग्रामपंचायतचे कामकाज उपसरपंच पाहतो.
मी आहे उपसरपंच. सरपंच उपस्थित नसेल तेव्हा ग्रामपंचायतीचे कामकाज मी पाहतो.
नमस्ते, मी आहे ग्रामसेवक. माझे नाव आहे नाही, मी आहे ग्रामपंचायतीचा अधिकारी. माझे नाव आहे ग्रामसेवक. मी ग्रामपंचायतीचा सचिव असतो. माझी नेमणूक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी करतात. ग्रामपंचायतीचे दैनंदिन कामकाज पाहणे, ग्रामपंचायतीचे विकास योजना गावातील लोकांना समजावून सांगणे ही माझी कामे आहेत. नमस्ते.
मी आहे ग्रामसभा. ग्रामीण भागात किंवा गावात राहणाऱ्या मतदारांची सभा म्हणजेच ग्रामसभा. ग्रामसभा हे स्थानिक पातळीवरील लोकांचे सर्वात महत्त्वाचे संघटन होय. धन्यवाद.
गावाच्या विकासासाठी ग्रामपंचायत अनेक योजना व उपक्रम राबवत असते. त्यासाठी त्यांच्याजवळ पैसा असणे आवश्यक आहे. ते विविध करांची आकारणी करून पैसा उभा करते. ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाची साधने: घरपट्टी, पाणीपट्टी, यात्रा कर, आठवडी बाजारावरील कर हे सर्व ग्रामपंचायतीचे उत्पन्नाची साधने आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.